हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ॲक्च्युली हा जो व्लॉग आहे, जो मी आत्ता अपलोड करते, तो खूप लेट झाला आहे. माझ्या काही पर्सनल इश्यूमुळे, माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी तो अपलोड नाही करू शकले. जसं की आपण आता टुरिस्टचे, म्हणजे आम्ही जे गेलेलो फिरायला शिमल्याला वगैरे, तिकडचे मी व्लॉग अपलोड करते. तर हा व्लॉग यायला खूप लेट झाला, मध्ये गॅप पडला खूप. तो त्यासाठी मी माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप सॉरी माझ्याकडून की माझा हा व्लॉग अपलोड व्हायला खूप उशीर होते. I know तुम्ही आजपर्यंत मला ॲडजस्ट केले खूप, आताही कराल. तर आत्ता आपले डेली व्लॉग्स पुन्हा स्टार्ट होतील. जसं की आता अमृतसरपर्यंतचं व्लॉगिंग आपलं झालं, अमृतसर ट्रिपपर्यंतचं, त्याच्या पुढचे पण आता अपलोड होत जातील डेलीचे. मी प्रयत्न करते. आता माझी तब्येत ठीक आहे, सो मी आता अपलोडिंग स्टार्ट करते. सो तुमचा सपोर्ट असू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करा आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. सो चला आता आपण अमृतसर पार्ट 2ला स्टार्ट करूया. ओके. तर नमस्कार मंडळी, जसं की आपण मागच्या व्लॉगमध्ये बघितलं, आम्ही गेलो होतो वाघा बॉर्डरला. तर त्यानंतर आता आम्हाला गोल्डन टेम्पलला जायचं आहे. पण गोल्डन टेम्पलला जाण्याआधी म्हटलं अगोदर एखादं हॉटेल बघूया, तिथे छान फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ. तर आम्ही इथे हॉटेलमध्ये एंटर केलं आणि तुम्ही बघू शकता हे गोल्डन टेम्पलचं प्रतिबिंब आहे, खूप सुंदर असं. तर आम्ही या हॉटेलला थांबलो. त्याच्यानंतर मस्तपैकी फ्रेश होऊन, तयार होऊन, चेंज वगैरे करून आणि गोल्डन टेम्पलसाठी निघालेलो आहोत. तर मुलांची मस्ती तर इथे चालूच आहे.
मग तो पाणी
सो आता आम्ही मस्तपैकी निघालेलो आहे चालत चालत गोल्डन टेम्पलला. हॉटेलपासून अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही चालत चालत पायी निघालो आहे. तर आता जातो आहे आम्ही गोल्डन टेम्पलला. तर जाता जाता थोडं भूक लागली, सो इथे एक स्टॉल दिसला फास्ट फूडचा. इथे आम्ही मोमोज वगैरे खाल्ले. त्याच्यानंतर मोमोज वगैरे खाऊन पुन्हा पुढे चालत चालत गेलो. तर अगदी जवळ आहे इथून Golden Temple. हे बघा, तुम्हाला दिसेल आता इथून स्टार्टच होते. ॲक्च्युली गोल्डन टेम्पलचं नाही, पण इथून म्हणजे तो एरिया तोच स्टार्ट होतो. सो गोल्डन टेम्पलमध्ये जाण्यासाठी एक मेन गोष्ट म्हणजे इथे डोक्यावर ओढणी, स्कार्फ किंवा मग रुमाल वगैरे बांधून जावं लागतं, तसं नाही जाऊ शकत. सो आम्ही सगळ्यात आधी तर गेलो, सगळ्यांनी रुमाल घेतले डोक्यावरती बांधायला. हे बघा, तुम्हाला दाखवते.
असं बांधायचं असतं.
सो गोल्डन टेम्पलच्या आतमध्ये जाण्याआधी आपण थोडी त्याबद्दल माहिती घेऊया. तर Golden Temple हे भारतातील एक अतिशय पवित्र, शांत आणि मनाला भिडणारं ठिकाण आहे. तर हे अमृतसरमधील ह्याला Golden Temple तसंच श्री हरमंदिर साहिब असंही म्हटलं जातं. हे ठिकाण आहे ना फक्त एक मंदिर नाही, तर समता, सेवा आणि श्रद्धेचे जिवंत उदाहरण आहे.
शाल घेऊन घ्या गरम, 200लाच आहे पा, मोठी बघा डिझाईन आहे शाल पांघरायची. या बायांच्याकडे राहतात यांच्याकडे.
आणि इथे तुम्ही आता बघू शकता आजूबाजूला सगळे दुकानं वगैरे आहेत, मार्केट आहे. तसंच आता इथली आहे ना एक स्पेशल गोष्ट आहे, एक खास गोष्ट म्हणजे इथे लंगर 24 तास सेवा असते. जशी शिर्डीच्या साईबाबांना जशी तिथे असते तशीच इथे सुद्धा 24 तास लंगर सेवा असते. इथे कोणताही जात, धर्म, श्रीमंत, गरीब असा कुठलाही भेद केला जात नाही. हजारो लोक इथे एकत्र बसून जेवतात. ही खरी माणुसकी आहे.
मग इकडे पण मस्त आहेत. आपण असे स्कार्फ घ्यायला पाहिजे होते ना?
मी तुम्हाला
आपण असे स्कार्फ घ्यायला पाहिजे होते ना?
आहे बघा 200ला.
त्यांना स्कार्फच घेतले असते मग कायमस्वरूपी झाले असते नाही का? अशी मस्त नॉर्मल आता बायना कशी घेतल्यात तसे.
येता का? पण हे छान वाटतंय, आलेलो आहे असं.
हा चल चांगलं आहे, चल असू दे, काहीतरी आल्याची आठवण तर राहील ना आपल्याकडे, है ना?
आणि आत्ता आपण उभे आहेत ते गोल्डन टेम्पलच्या प्रवेशद्वाराच्या समोर. तर इथली एक अजून एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे इथे 4 प्रवेशद्वार आहेत गोल्डन टेम्पलला. तर ही चारही दारं आहे ना चारही दिशांना उघडी आहेत. याचा अर्थ एकच, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून आलेला माणूस इथे सन्मानाने येऊ शकतो. इथे जात, धर्म, श्रीमंत, गरीब असा भेद होत नाही. Golden Temple सगळ्यांसाठी एकसारखा आहे इथली. आणि तुम्ही जे समोरचं दृश्य दिसतं ते असं मनात भरून ठेवा असं वाटतं. डोळ्यासमोर कधीही न जाणारं दृश्य आहे हे. खूप सुंदर असं तुम्ही बघू शकता किती छान असं दृश्य आहे. गर्दी आहे पण त्याच्यामागे त्याच्यानंतर आतमध्ये जे गुरुद्वारामध्ये शांतता आहे त्याची विशेषता काहीतरी वेगळीच आहे. तर आता इथे आधी आम्ही चप्पल वगैरे काढून घेणार आहेत. बाजूला एका साईडला चपला वगैरे काढून ठेवतो, त्याच्यानंतर आतमध्ये जातो. तर चला आधी चपला वगैरे काढून घेऊया.
तिथं नाही ना, काही गरज नाही राहत ना. ए, सॉक्स कशाला काढले?
मग काय तिथं ओलं पॅन्ट घाल येडी. ओलं होईल का? चल, पाय धुवून जावं लागतं, ते गुरुद्वारा आहे बाई. चल चल.
मला माझ्या काटेची ओली होऊन राहिली. हा. आरूला काय घाई पडलेली टाकायची?
टाकून द्या एकदा कोणीचे.
नाही का,
चला.
चला ना, नीट चला रे.
ए, नाही काय
नॉनसेन्स.
अरे नीट चला, नाही तर मी यार तुम्हाला दोघांना घेऊन येतो.
इथे बी लंगर लागतं ना मध्ये.
हा
लंगर चालू राहतं ना.
ए नीट चला रे आरू, काटा काटा करणार तर मी इथं बसून देणार बाहेर.
इथे बी लंगर लागतं, घरी राहतं
हा हा
इथं मग ते डाळ रोटी सब्जी
शिरा.
ते आता बंद झाला असेल.
काय कंटिन्यू चालू राहतं रात्रभर.
हे इकडे ये यार.
अशा आपल्या महाराष्ट्रात आहे का अशी चांगली देवस्थान?
मग आहेत यार, काय बात केली, भरपूर आहे ते यार.
आहेत तशी म्हणजे आहे, पण त्यांना व्यवहार जास्त चालतो, व्यवहार जास्त चालतो.
मग भरपूर आहे यार शिर्डी.
आहे तर भरपूर व्यवहार जास्त. बाई थंड पडत पाट टाकायचे, मला टेन्शन आलं. हात धुवायला बुटं काढले ना, मग हात कोण धुणार असं? हे त्याला तुला माहिती तर नाही यावं, त्याला टेन्शन नाही आहे.
हा.
असं कशाला हात जर लावला ना बुटां चपलाला तरी हात धुवायला लागतात.
धुवायला लागतात यार ऍक्च्युली. पण स्टँड वरती कर, स्टँड वरती कर ग. अजून परत चला. हा 1 2 हळूच. चलो आयो
हे बरं आहे रे, मला वाटलं थंड आहे की काय.
दिवसा सुंदर दिसणारं हे ठिकाण पण रात्री दिव्यांच्या प्रकाशात सोन्यासारखं चमकतं. आजूबाजूचा गोंगाट जरी असला तरी इथे फक्त शांती आणि श्रद्धा, समाधान हेच जाणवतं. पाण्यात पडलेलं मंदिराचं प्रतिबिंब पाहिलं की मन आपोआप शांत होतं, जणू वेळच थांबली आहे असं वाटतं. इथे येताना काही मागावंसं वाटत नाही, फक्त मन समाधानानं भरून जातं. रात्री गोल्डन टेम्पलचं हे दृश्य पाहणं म्हणजे एक अनुभव जो शब्दात मांडणं कठीण आहे. दिव्यांच्या प्रकाशात न्हालेलं हे पवित्र मंदिर रात्री अजूनच सुंदर दिसतं. समोरचं अमृत सरोवर आणि त्यात उमटलेलं मंदिराचं प्रतिबिंब खूपच सुंदर, मनाला खोलवर स्पर्श करून जातं. इथे येताना असं वाटतं की आपोआपच मन हलकं होतं. कोणतीही मागणी नाही, कोणतीही तक्रार नाही, फक्त मनापासून धन्यवाद देण्याची इच्छा. Golden Temple आपल्याला शिकवतो नम्रता, संयम आणि सेवा. इथली लंगर सेवा पाहिली की माणुसकी अजून जिवंत आहे यावर विश्वास बसतो. आणि हा व्लॉग पाहताना तुम्हालाही हीच शांतता अनुभवायला मिळो हीच माझी प्रार्थना आहे. जर हा व्लॉग मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच ह्या व्हिडिओला हाईप नक्कीच करा. हे समोरचं दृश्य पाहून मला असं वाटतं जणू स्वर्ग जमिनीवर उतरल्यासारखं वाटतं. क्षणभर डोळे बंद करावे आणि मन शांत करून घ्यावं. रात्रीच्या कुशीत पाण्यात उतरलेलं सोनं बोलू लागतं. आकाश आणि मंदिर क्षणभर एकरूप होऊन शांततेचं गीत गातं.
ਨਾਨਕ ਦਾਸ ਤਿਹੈ ਸੁਖ ਮੰਗੈ, ਮੋ ਕਉ ਕਰ ਸੰਤਨ ਕੀ ਤੂਰੇ। ਅੰਤਰ ਜਾਮੀ ਗੁਰ ਖੁਦ ਦਾਤੇ, ਸਰਦਾ ਮਨ ਕੀ ਪੂਰੇ। ਨਾਨਕ ਦਾਸ ਤਿਹੈ ਸੁਖ ਮੰਗੈ, ਮੋ ਕਉ ਕਰ ਸੰਤਨ ਕੀ ਤੂਰੇ।
यार, ऐसा लग रहा है घूम फिर के उसी जगह पे आ गए।
ਸੰਤ ਜਨਾ ਮਿਲ ਹਰ।
तिथे पहिले कोणाच्या डोक्यावरून पडत नाही, कोणाचेच नाही. इथं मासे लय मोठे मोठे राहतात.
जा की. ए, याला घ्या जरा.
लागलं ना त्याला नीट चालणार.
याला घ्या ना.
रांगा किती मोठी लागले असेल
हा काय
रांग.
और बच्चे दे प्रसाद.
टेन्शन आलंय माझं, कंबर नीट झालेली ऑलरेडी.
पण ते बंद झाले बाई, ते सकाळी लय भारी दिसत. ए थांब रे, मांग रे, अरे मांग, अरे बाबा.
इथे आतमध्ये गुरुद्वारामध्ये कॅमेरा किंवा मोबाईलला अलाउड नसल्यामुळे आतलं शूट आपल्याला घेता नाही आलं. तर आम्ही दर्शन घेतल्यानंतर लगेच निघालो आता शॉपिंगसाठी. तर आता बघा इकडे शॉप्स वगैरे आहेत, आम्ही बघतोय, काही पसंत पडलं तर नक्कीच घेऊ, पण आधी आम्ही आता फिरतोय.
आलो कुठं होतं मला बी लक्षात नाही.
I think मला वाटतं इकडनं आलो होतो, इकडनं असं ना भरपूर चाललं होतं आपण इतकं पण मला नाही वाटत.
इकडून आलो तो इकडून. हा इकडून.
मला आठवतं त्याप्रमाणे ना आपण इकडनं आलो होतो, आपण भरपूर चालत आलो होतो, एवढ्यात नव्हतं संपलं आपलं. चला बरं बघू
इकडूनच.
ए अरे हॉटेल इकडे आहे बाई.
तुम्हीच घ्या मला, मग फिरणार
काय.
मला नाही जेवायचं.
ए बाई हस ना थोडी, अशी काढते बाई. हो ओके.
सो आम्हाला तर आता खूप भूक लागली होती, म्हणून मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर हॉटेलवर गेलो. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. असंच पाहत राहा आपले नवीन नवीन व्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि मी मनापासून माफी मागते की हा व्लॉग खूपच लेट झाला माझ्याकडून, त्यासाठी तशी कारणं होती त्यामुळे. आणि thank you so much या सपोर्टसाठी तुमच्याकडून.